अडचणीत आहे, दुधामध्ये भेसळ आहे, दुधाचे दर पडलेले आहेत आणि सरकारनं निवडणुकीपूर्वी आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. सरकार आता त्याच्यापासून पळण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापासून सरकारला पळता येणार नाही. तुम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं लागेल. आणि आज आमचा निर्णय असा झाला या बैठकीमध्ये 18 मार्च पर्यंत आज अधिवेशन चालू झालेलं आहे. एका बाजूला तिकडं अधिवेशनामध्ये वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर चर्चा होत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र दुर्लक्षित आहेत. तिकडे त्यांचं अधिवेशन आहे, इकडे आमचं अधिवेशन आज झालं. या सरकारला आमचं सांगणं आहे, 18 मार्च पर्यंत जर सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर 19 मार्चला आम्ही सगळे शेतकरी मुंबईच्या दिशेनं जाणार आहोत आणि तिथं जाऊन काय करू हे आम्ही आज सांगणार नाही. आंदोलनाचा बॉम्ब मुंबईत आम्ही सरकारच्या उरावर टाकू, काय टाकू हे आम्ही वेळेवर ठरवणार आहोत, करणार आहोत. आत्ताच काही गोष्टी सांगितल्या तर लगेच अटक सत्र सुरू होतं, लगेच आंदोलन दडपायचा प्रयत्न सुरू होतो. पण 19 मार्चच का, तर या देशातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साहेबराव करपे पाटील, राहणार चिलगव्हाण, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांची झालेली होती आणि नोंद घेतलेली देशातली पहिली आत्महत्या साहेबराव करपे पाटलांची झाली. तो दिवस आम्ही सगळे शेतकरी अन्नत्याग करत असतो त्या दिवशी, तर त्यांच्या स्मृतीला स्मरून 19 मार्चला आम्ही सगळे शेतकरी कर्जमाफीसाठी मुंबईला जाणार आहोत. या सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय गावगाड्यातला महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना तर अजिबात स्वस्थ बसणार नाही, हाही निर्णय आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतला. महाराष्ट्रामध्ये सध्या अतिशय विचित्र परिस्थिती आहे. स्वारगेटला एका मुलीवर बलात्कार होतो. केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांना स्वतःच्या मुलीच्या संरक्षणासाठी पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागतं. बाप आपल्या मुलीवर बलात्कार करतो. राज्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं राज्य सरकारनं कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे. हा महाराष्ट्र शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर ज्यांनी बलात्कार केला किंवा महिलेची छेड काढली अशांचे भर चौकात आणून हात आणि पाय कलम केले असते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ही मंडळी सत्तेवर आली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे काहीतरी गुण या सरकारने घ्यावेत अशी आमची अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवाने महिला असुरक्षित आहे, शेतकरी वाऱ्यावर गेलेला आहे, कष्ट करणारे माणसं उपाशी मरतात अशी अवस्था आहे आणि राजकारण्यांची मात्र मजा सुरू आहे. लाडक्या बहिणीमुळे आमच्यावर आर्थिक संकट आहे असं सरकारमधले अनेक मंत्री सांगतात. मग लाडक्या बहिणीमुळे तुमच्यावर संकट आहे तर 5 वर्ष एकही आमदार खासदार पगार घेणार नाही अशी भूमिका सरकार का घेत नाही? सरकारी खर्चच आम्ही 5 वर्षाला कटौती करतो, म्हणजे दुष्काळ पडला की तो आमच्याच उरावर, आर्थिक संकट आला राज्याला की ते आमच्या उरावर. मग त्या आर्थिक संकटाचा तोटा किंवा त्याचा फटका मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना का बसत नाही? सेक्रेटरीला, कलेक्टरला का बसत नाही? शेतकऱ्यांना पैसे द्यायचे म्हटलं की तुमच्या तिजोरीत पैसे नसतात, पण याच्यात कुठेही अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे किंवा नेत्यांचे पगार थांबत नाही. लोकप्रतिनिधींचे, त्यांच्यावर दुष्काळ नाही, त्यांच्यावर संकट नाही, त्यांच्या सुरक्षेवर प्रचंड खर्च केला जातो. मग हा दुटप्पीपणा सरकारचा नाहीये का? हा प्रश्न सरकारला आम्हाला या निमित्तानं विचारायचा आहे. तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
सोयाबीन खरेदीची मुदतवाढ होणार होती, ती पण झाली नाही, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या म्हणून संबंधित खात्याच्या सचिवांना, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना आम्ही भेटलो. आमचे प्रयत्न सुरू आहेत अशी उत्तरं आम्हाला आली. प्रसंगी आम्ही सोयाबीन अरबी समुद्रात फेकण्याचा इशारा दिला, ते आम्ही करूच. पण आज महाराष्ट्रातला सोयाबीन उत्पादक शेतकरी सैरभैर आहे आणि आमची भूमिका सातत्यानं आक्रमक राहिलेली आहे. आम्ही कायमच आक्रमक भूमिका घेऊन सरकारच्या वर अंकुश ठेवण्याचं काम करतो, सरकारच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम करतो. सोयाबीन खरेदीचं नाटक सरकारने केलं, पण प्रत्यक्ष त्याच्यात शेतकऱ्यांना काही फायदा झाला नाही. 4892 रुपये जो सरकारचा भाव आहे तोच मुळामध्ये आम्हाला न परवडणार आहे. आम्हाला किमान 8,000 रुपये तरी भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर करून सरकारने दिला पाहिजे. तो कसा स्थिर होईल हे सरकारला आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे. सरकारने जर 20 लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात केली आणि देशामध्ये आयात होणाऱ्या तेलावरचं आयात शुल्क वाढवलं तर सोयाबीनचे दर वाढू शकतात असं आमचं स्पष्ट मत आहे. पण दुर्दैवाने सरकार हे करायला तयार नाही. सरकार भिकारड्या योजना आणतं, लाडक्या बहिणीसाठी कधी मोर्चा निघाला नाही. ज्या योजना सरकारने आणल्या त्याच्यासाठी कधी कोणी मोर्चा काढला नाही. पीक विम्याची योजना जर एवढी शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे असं सरकार म्हणतं तर गुजरातने पीक विम्याची योजना का स्वीकारली नाही याचं उत्तर सरकारने आम्हाला दिलं पाहिजे. गुजरात तर पंतप्रधान मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं राज्य आहे. अशा परिस्थितीमध्ये पीक विमा योजने, पीक विमा कंपन्यांचं ऑडिट केलं पाहिजे. हा खूप मोठा स्कॅम आहे. देशातला सगळ्यात मोठा स्कॅम हा पीक विम्याचा असू शकतो असं माझं मत आहे. हजारो कोटी रुपये जमा करायचे, वाटताना शेकडो कोटी रुपये वाटायचे, असा या विमा कंपन्यांचं धोरण आहे. आणि सरकारमधली लोकांची त्याच्यामध्ये मिलीभगत आहे. अर्ध्यात तुम्ही अर्ध्यात आम्ही. आजही 2023चा पीक विमा नाही. पीक विम्याचा नियम असा आहे की तुम्ही जेव्हा एखादी तक्रार करता नुकसान झाल्याची, त्याच्या 15 दिवसात तुमचा पंचनामा झाला पाहिजे, महिनाभरात तुम्हाला पैसे मिळाले पाहिजे. 2023चे पैसे अजून बाकी आहेत. कंपन्या म्हणतात सरकारने आमचा हप्ता दिला नाही. मग 2023च्या हक्काचे पैसे जर 2025 पर्यंत आम्हाला मिळत नाही तर राज्यातल्या सेक्रेटरींचे, आमदार खासदारांचे पगार 2 वर्ष का लेट झाले नाही? म्हणजे तुमचं करताना सगळं स्थिरतावर असतं, पण आमच्यावर आली की मात्र तुम्ही तिजोरीकडे बोट दाखवता, हे चालणार नाही. या 2-3 वर्षामध्ये मोठे प्रकल्प बंद ठेवले आणि शेतकऱ्यांना मदत केली तरी बिघडत नाही. शेतकऱ्यांना मारून तुम्ही हे सगळे विकासाचे मनोरे कशासाठी उभे करताय? एखादा शक्तीपीठ महामार्ग थांबवा ना, काय फरक पडतो? पण गावातला शेतकरी मरणापासून वाचला पाहिजे, याच्यासाठी सरकार भूमिका का घेत नाही, ती घेतली पाहिजे या मताच्या आम्हाला.
सरकार भिकारड्या योजना आणतंय, नेमक्या कोणत्या योजना अशा तुम्हाला वाटतात की त्या भिकारड्या आहेत?
नाही, आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही त्याच्या श्रमाचं मोल द्या. आज सोयाबीन जर समजा 7,000-7,500 रुपये आहे तर आम्हाला किमान 8,000 रुपये भाव द्या. आम्हाला कोणतीच योजना नको तुमची, तुमची सन्मान योजना नको, पंतप्रधान सन्मान योजना नको, तुमचं काहीच नको अनुदान आम्हाला. तुम्ही आम्हाला शेतीमालाला चांगला भाव द्या, तुम्ही आम्हाला कर्जमाफी देऊ नका, पण तुम्ही शेतीमालाच्या भावात आम्हाला लुटलाय ना, मग आता तुम्हाला कर्जमुक्ती आम्हाला द्यावी लागेल.
सरकार शेतकऱ्यांना लाचार बनवू पाहताय. आम्हाला दारात नेऊन उभं करायचं, फॉर्म भरायला लावायचे, हे करायचं, ते करायचं. अरे तुम्ही आमच्या शेतमालाला भाव द्या, आम्ही तुमच्या दारात पुन्हा येणार नाही कर्ज मागायला, अशी आमची भूमिका आहे. आम्ही सोयाबीनला भाव मागतोय, मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, आमच्यावर केसेस घालता, आम्हाला तुरुंगात टाकता. लाडक्या बहिणीसाठी कोणी मोर्चा मागितला काढला होता? कोणीच नाही. विमा ते पीक काय सन्मान योजनेसाठी मोर्चा निघाला होता? नाही. ठिबकचं अनुदान बाकी, अनेक योजनांचं अनुदान बाकी. करतंय काय सरकार? सरकार नावाची यंत्रणा शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी असते, सामान्य माणसाचं जगणं सुखकर करण्यासाठी असते. सामान्य माणूसच जर तुमच्या राज्यात अडचणीत सापडत असेल तर हा राज्यकारभार तुम्ही कुणासाठी चालवताय हा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे.
विधानसभा निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची घोषणा जी आहे ते अनेक पक्षांनी केली. आता महायुतीचं सरकार आलंय, अनेक योजना जसे तसे सुरू आहेत, मात्र कर्जमाफीबद्दल शेतकरी सरकार जे आहे ते बोलायला तयार नाही. नक्की अडलंय कुठं?
नाही, मुळामध्ये शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचं काम सरकार करतंय की शेतकऱ्याला नाही दिलं तरी काही फरक पडत नाही, शेतकरी हा तसाच मेलेल्या अवस्थेत आहे असं यांना वाटतंय. जे जे घटक संघटित आहे त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं काम सरकार करतंय. आम्ही शेतकरी असंघटित आहोत असं सरकारला वाटतंय. पण आता सरकारने आमचा संयम तुटायची वाट पाहू नये. सरकार तिजोरीकडे बोट दाखवते जेव्हा जेव्हा आम्ही कर्जमाफीबद्दल भेटतो. पण आमचं सरकारला पुन्हा तेच सांगणं आहे की एखाद दोन प्रकल्प 2-4 वर्ष लेट करा, बाकीच्या गोष्टीला कात्री मारा आणि शेतकऱ्यांना पहिले कर्जमुक्ती द्या. हा शेतकरी आत्महत्या करतोय, मरतोय. आमच्या आत्महत्येवर किंवा आमच्या मेलेल्या आमच्या प्रेताच्या राखेवर तुम्हाला विकासाचे मनोरे उभे करायचे आहेत का? आमचा संयम तुटायची वाट तुम्ही बघताय का? शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका. तुम्हाला महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल, लक्षात ठेवा. एवढा शेतकऱ्याचा पोरगा आता खवळलेला आहे. आमच्या जगण्या मरण्याच्या अस्तित्वाची लढाई आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आहेत. म्हणजे सध्या प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आहे. तुमची संघटना राज्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत ते लढवणार आहे का? आजच्या बैठकीमध्ये नक्की काय निर्णय झालेला आहे? आगामी तुमचं निवडणुकांसंदर्भातलं धोरण नक्की काय?
क्रांतिकारी शेतकरी संघटना ही सामाजिक संघटना आहे, हा राजकीय पक्ष नाही. त्यामुळे या संघटनेवर आम्ही निवडणुका लढू शकत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमचे लोक निवडणुकीच्या मैदानात राहतील. आता ते अपक्ष लढायचं का अलायन्स करून लढायचं ते ठरवू, पण आज तरी आमच्या बैठकीत निर्णय झाला की प्रत्येकाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला लागायचं. राजकारणात चांगली लोक आली पाहिजे, स्वच्छ चारित्र्याची लोक आली पाहिजे. चोरांच्या हाती किल्ल्या देण्यापेक्षा चांगल्या विचाराची पोरं या सभागृहात गेली तर काही वाईट नाही. आणि म्हणून आमचं महाराष्ट्रातल्या तरुणांना सांगणं आहे की चांगल्या विचाराच्या पोरांनी आपलं जनमत तयार करा, लोकांसाठी काम करा, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या मैदानात उतरा, पूर्ण ताकद त्यांना द्यायची तरुण पोरांना, असं आम्ही ठरवलेलं आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधातली आहे. या राजकीय पक्षाच्या आणि राजकीय नेत्यांच्या राजकीय वतनदाऱ्या उद्ध्वस्त करणं, यांचे राजकीय वाडे उद्ध्वस्त करणं हे आमचं सगळ्यांचं टार्गेट आहे. सामान्य घरातले पोरं, त्यांचं नेतृत्व घडवणं, त्यांना ताकद देणं, त्यांना त्या त्या स्थानिक पातळीवरच्या सभागृहात पाठवणं, याच्यासाठी रविकांत तुपकर जीवाची बाजी लावणार, महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून फिरणार, गावागावात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता उभा करणार.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. अर्थसंकल्पामधून अपेक्षा काय आहेत शेतकऱ्यांसाठी?
राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अजेंडावर शेतकरी पाहिजे. शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं पाहिजे. शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर हे काय खातील धतुरा? अरे आम्हीच नाही पिकवलं तर हे काय खाणार आहे? आज तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येक धान्य जर बाहेरच्या देशातून आयात करावं लागतंय, ही वेळ तुमच्यावर का आली? एक काळ असा होता की हा देश तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होता. आता तुम्ही 1.25 लाख कोटीचं तेल दरवर्षी आयात करता. याचा अर्थ तुम्ही सोयाबीनला जर चांगला भाव दिला तर लोक सोयाबीन लावतील, तेल बिया लावतील. तेल बियांना तुम्ही प्रोत्साहन देत नाही. शेतकऱ्यांच्या योजना अशा भंपक आणायच्या की त्याच्यातून शेतकऱ्याला फायदा होणार नाही. 100 पैकी 2 शेतकऱ्यांना फायदा होईल, त्याची डिंगडिंग वाजवायची, हेडलाईन मॅनेजमेंट करायचं, असा सरकारचा अजेंडा आहे. सरकारने कर्जमाफी केली पाहिजे. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक दिला पाहिजे. कारखानदारांना 1 रुपये FRP द्यायला बंधनकारक केलं पाहिजे. कांदा उत्पादकांना अनुदान दिलं पाहिजे. दुधातली भेसळ थांबवली पाहिजे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आणि हक्काचा पीक विमा आमचा दिला पाहिजे, या आमच्या शेतकऱ्यांच्या अर्थसंकल्पातून अधिवेशनातून अपेक्षा आहेत.
केंद्राचा PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला, मात्र राज्याचा अजूनही होत नाही. नक्की काय, कुठे गडबड आहे?
राज्याचा का जमा होत नाही? राज्य प्रत्येक वेळी सांगते आम्ही अडचणीत आहे. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की तुम्ही अडचणीत आहे तर ज्या अनावश्यक गोष्टी आहेत किंवा ज्या लगेच आवश्यक नाही, इसेन्शियल नाही आहेत, त्या जरा थांबवा ना 2-4 वर्ष. कोणी तुम्हाला सांगितलंय? फक्त शेतकऱ्याला द्यायचे असले की पैसे नसतात, सामान्य माणसाला द्यायचे असले की पैसे नसतात, बाकी गोष्टीसाठी पैसे आहेत. आमदार खासदारांना पगार थांबला का तिजोरीत पैसे नाही म्हणून?
किती दिवसांचा अल्टिमेटम देताय तुम्ही?
18 मार्च पर्यंत सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर ठीक, नाही तर 19 मार्चला देशातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साहेबराव करपे पाटील, राहणार चिलगव्हाण, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांची 1900 किती साली झाली गजू? 86 साली झाली पहिली आत्महत्या. तो दिवस आम्ही शेतकरी सगळे अन्नत्याग करत असतो. त्या दिवशी आम्ही सगळे शेतकरी मुंबईला जाऊ आणि या सरकारच्या उरावर बसू. कशी कर्जमाफी करत नाही बघू. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.